ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्व BPL धारक लाभार्थी श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना अंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर हयात प्रमाणपत्र, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याचं आवाहन नायब तहसीलदार मडावी यांनी केले. नायब तहसीलदार यांनी सांगितले की शासनाकडून मंजूर विविध योजनांचा लाभ नियमित पद्धतीने लाभार्थ्यांना मिळावा, तसेच योजनेत अनधिकृत नावे राहू नयेत यासाठी दरवर्षी हयात प्रमाणपत्र अनिवार्य करण्यात आले. हयात प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणाऱ्या लाभार्थ्यांचं अनुदान थांबवण्याची शक्यता आहे. डिजिटल पद्धतीने आधार आधारित DLC काढण्याची सुविधा सर्व सेवा केंद्र, संगणक केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक आणि बायोमेट्रिक तपासणीसह आपलं प्रमाणपत्र त्वरित काढून घ्यावे, असे आवाहन करण्यात आले. नायब तहसीलदार मडावी यांनी विशेषतः वृद्ध, महिला आणि अपंग लाभार्थ्यांनी अडचणी टाळण्यासाठी विलंब न करता ऑक्टोबर महिन्यातच प्रमाणपत्र सादर करावे, अशी सूचना दिली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.